सकाळचे सहा वाजलेत आणि किल्ले हडसर सर करायला निघालोय आपण.
दोन दगडांच्या मध्ये सुद्धा गॅप खूप होतो, म्हणजे माणूस अख्खा जाईल खाली.
अजून खूपच अंधार आहे.
आणि दोन्ही बालाजी आहे काय?
नाही नाही, बालाजी कसलं म्हसोबा
वर लिहिले काय?
महादेवाचं मंदिर पिंड आहे.
बम बम बोले.
बम बम बोलली.
पावणे सात वाजलेत, आता उजेडायला लागले. बघूया आपल्याला सनराईज बघायला मिळतोय का.
थांबा, आपण एक बघू ना मॅपवरती.
छान उजाडलंय, गावातल्या लाईट दिसत आहेत जुन्नर रिजनमधल्या. कातळात कोरलेल्या पायऱ्या आणि रेलिंगची वाट लागली आहे. कातळात कोरलेल्या पायऱ्या.
खरं
हो,
कोरलेल्या पायऱ्या खरोखर बरोबर.
सुंदर असा हा पायरी मार्ग आहे. सेम असा चावंड किल्ल्याला पण आहे. समोर हा बुरुज दिसतोय. ही किल्ल्याची भिंत आणि हा दरवाजा. आता सुंदर असा कोरीव महादरवाजा लागेल आपल्याला. खूप सुंदर अशी रचना आहे. वा, किती सुंदर दरवाजा आहे.
सुंदर असा हा दरवाजा आहे, त्याला दोन्ही बाजूंनी पहारेकऱ्यांसाठी देवड्या बनवलेल्या आहेत. त्यांना पण खूप सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे. ही देवडी, हिचं हे सुंदर असं कोरीव काम, सुंदर हा दरवाजा. वाह, सुंदर असा सोनेरी कलरचा आकाश झालेला आहे. समोर आहे माणिकडोह धरण, त्याचं पाणी दिसतंय. माणिकडोह माणिकडोह धरणाचं पाणी दिसतंय. इथून या पायरी मार्गाने आपण आलोय आणि इथे हा सुंदर असा दरवाजा दिसत नाही इथनं वरनं. हे बघा, असा इकडून वरती जातोय. पूर्ण कोरीव काम आहे. प्रशस्त असा पसरलेला हा किल्ला आहे. पाण्याची टाकी आणि समोर ही शिवमुद्रा बनवलेली आहे. शिवरायांची ही मुद्रा, प्रतिचंद्र. सुंदर असा सूर्योदय बघायला भेटतोय आपल्याला. तेच म्हटलं सूर्योदय मिळेल की नाही, पण सूर्यदेवाने आपल्यावरती कृपा केली आहे आज. सुंदर असा हा सूर्योदय बघायला भेटतोय. वाह, गडावरच्या या सुंदर अशा तोफा, पाण्याचं टाकं आहे इथे. पिण्यालायक आहे पाणी? पिण्यालायक नाही मला वाटतं.
पिण्यालायक नाही
समोर हे राजवाड्याचे अवशेष दिसत आहेत आणि हा गडावरचा तलाव. पाण्याचं टाकं बघून झाल्यानंतर इकडे एक शिवमंदिर आहे पुरातन, ते बघूया आपण. गडावरच्या या सुंदर अशा तोफा,
दुसरं म्हणजे आणि खुंटीची वाट, खुंटीच्या वाटेला आणि दुसरं हा, म्हणजे आठशे ते नऊशे मीटर जातील भाई.
सुंदर असं हे मंदिर आहे. सुंदर अशी ही नंदीची मूर्ती,
जिथे एंड होतो ना त्या ह्याचा गडाचा पर्वताचा, तिथे आहे खुंटीची वाट. तिथं असा हे पोल वगैरे लावलेला आहे.
गणपती बाप्पाची मूर्ती आणि मारुतीरायावरती तुम्ही बघू शकता किती सुंदर असा हा सूर्यप्रकाश पकड पडलेला आहे उगवतीचा.
आणि तुम्ही नाही नाही खाली जाता येतं, पण सहा किलोमीटर आपण तिकडे जातोय बस पासून, सहा किलोमीटर.
पिंड पण अत्यंत सुंदर अशी पिंड आहे.
नाही नाही कोणीच नाही जाणार.
तर आपण मंदिर बघून आलो आहे, शिवमंदिराचं दर्शन घेऊन. आणि आता हो तर धान्य कोठाराकडे जाऊया आपण. मस्त सूर्योदय आता झालेला आहे. खाली धान्य कोठार आहेत.
आतमध्ये चांगलं आहे ह्याच्यामध्ये लिहिलं होतं की चिखल आहे.
नाही नाही जाऊ शकतो आतमध्ये, जास्त आतमध्ये नाही, कारण त्या लिझार्ड्स वगैरे जास्त हे असतात.
धान्य कोठार. इथं पायऱ्यांनी उतरून जावं लागतं. खूप खोल असे हे कोठार आहे.
इथे पण छान काम.
हो, खूप खोल आहे कोठार, खूप खोल आहे.
ते याला इथं वरनं हे होतं, दरवाजे नाही, छप्पर होतं ते, ते छप्पराच आहे.
हा, दरवाजे असतील बिजागिरी.
हे कवर केलं होतं.
इकडं वेगवेगळे प्रकारचे तीन दरवाजे आहेत यांना, खिडकी टाईप दरवाजे. पक्ष्यांनी घरटं बांधलं होतं इथे, तुटलेलं आहे आता, कोणीतरी तोडलं, पण खूप सुंदर असं घरटं होतं. हे बघा, हे पूर्ण अवस्थेतील घरटं आहे पक्ष्यांचं. इथं काही दिसतंय का बघूया आपण. चला, आपला किल्ला बघून झालेला आहे. छोटासाच किल्ला आहे पण सुंदर आहे. याची सगळ्यात सुंदर बाजू म्हणजे कातळात कोरलेले सुंदर असे दरवाजे, दोन दरवाजे, त्याच्या देवड्या आणि धान्य कोठार. धान्य कोठार तर खूप सुंदर आहे, ओळखू पण येत नाही लवकर वरून. जमिनीच्या समतल कोरलेले आहेत खाली जमिनीमध्ये. आणि ही समाधी आहे छोटीशी, जो नाव वगैरे नाही दिलेलं, पण शूरवीरांची समाधी असेल ही एक. अशा दोन समाधी आहे. सुंदर असं पाण्याचं टाका आहे आणि हे पाणी जाण्यासाठी केलेली वाट. इथे पण एक पाण्याचं टाका आहे.
आपलं भगवा फडकतोय इथे. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. तर अशा रीतीने हडसरचा ट्रेक संपला आहे. सकाळचे नऊ वाजलेत. आता या मेन रोडला लागलो आहे आपण.